नमस्कार, मी प्राची. आज आम्ही जातोय दिवाळीची शॉपिंग करायला. त्यासाठी छान असं रिद्यांशीला पण रेडी केलं आणि मी पण रेडी झाले. चला मग पुढं ब्लॉगमध्ये बघूया की कुठे कुठे जातोय आणि काय काय करतोय. मी घरातूनच कॅब बुक केलेली होती, कारण श्रद्धा दिदीची गाडी त्यांच्या एका मित्राने नेलेली होती. मग तिथेपर्यंत कॅबनीच गेलेलो. कॅबमध्ये बसले की श्रीश बघा काय म्हणतो. रिक्षामध्ये बसल्यावर आमचं हे बाहुलं बघा किती शांत बसलेलं होतं. कोणी म्हणणार नाही हे तेच बाहुलं आहे जे दिवसभर घरात धुमाकूळ मारत असते. त्यानंतर ना श्रद्धा दिदीने कॅबवाल्यांची पेमेंट केलं आहे, कारण त्यांच्याच मोबाईलवरनं आम्ही को कॅब बुक केलेली होती. तिथं गे पोहोचलो आहे ते जिथं त्यांची का गाडी होती. तिथं गेल्यावर श्रीश आणि तिची मम्मीने तिथनं गाडी आणली आणि डायरेक्ट पुण्यातलं ट्राफिक अपाट. आणि आज संध्याकाळच्या तुळशीबागेला अजून ट्राफिक असणार.
लय डोक्याला ताप असतोय राव.
फायनली आम्ही ट्रॅफिकला मात देऊन तुळशीबागेमध्ये पोहोचलो आहे. मग काय, दिवाळीचा सीझन असल्यामुळे तिथे खूप गर्दी होती आणि आम्हाला थोडंच शॉपिंग करायची होती म्हणून जास्त काही फिरलो नाही. आणि तिथे छान असे दाराला लावायचे झुंबरं, हारं वगैरे होते, पण आम्हाला ते त्यातलं काही घ्यायचं नव्हतं. आम्हाला नेकलेस घ्यायचा होता म्हणून नेकलेस घेतला आणि नंतर ना बांगड्यांच्या सेक्शनला गेलो. मी माझ्यासाठी आणि रिद्धूसाठी बांगड्या घेतल्या. बांगड्या घेतल्यानंतर ना आम्हाला थोडं सामान घेतलं, ते थोडंफार सामान घेऊन आम्ही बाहेर निघालो, कारण गर्दी अपाट होती तुळशीबागेला. मग काय, हिला असं वाटलं की ही आमचीच गाडी आहे म्हणून ती त्याची नंबर प्लेट बघायला लागली, नेमकी आमची आहे की कोणी दुसऱ्याची आहे. त्यानंतर मग आम्ही तिथनं निघलोय.
चल पिल्लो बस. कसलं भारी आहे ना वातावरण आज.
हो.
आणि तुळशी बागेला गर्दी माप.
ए अजून काय नाही, अजून काय नाही, अजून काय नाही.
असं वाटतंय की बाय
आज दहा तारीख आहे तर एवढे आहे. ब तेरा तारखेपासून गर्दी बघ, तेरा चौदा तारखेपासून तेरा चौदाला.
मुलचंदला किती गर्दी असेल.
तिथनं निघून आम्ही गेलो डायरेक्ट मुलचंदला, कारण माझ्यासाठी मला शा साडी घ्यायची
भारी भारी आहे नाही तर
मग
होती म्हणून.
आता ह्याच्या आ नाही हो.
दोन तीन घ्या ना, तीन चार काल घेतल्या की दोन, आता तिसरी, आता चौथी मागवली.
घेतल्या दोन आणि हे तिसरी आहे आता.
मग काय, तिथे गेल्यावर त्यांनी आम्हाला खूप छान छान साड्या दाखवल्या. मला तर पार्टीवेअरच घ्यायची होती दिवाळीसाठी, म्हणून मी काही साड्या ट्राय केल्या. त्यातली मला ही साडी खूप आवडलेली, ती मी फायनल केली. आणि श्रद्धा दिदी म्हटल्या की मला तुझ्यासारखी साडी घ्यायची होती, म्हणून त्यांनी माझ्यासारखी सेम डिझाईनमध्ये साडी घेतली, पण कलर वेगळा घेतला. त्यानंतर ना मस्त असं बिलिंग केलं. बिलिंग केल्यानंतर ना आज संध्याकाळ झालेलीच होती.
दोघं पण पिल्ला, ए पिल्ला इकडे बघ.
मग हे दोघं बहीण भाऊ या हत्तीवर बसले आणि रिद्यांशीला काही वेगळंच वाटत होतं म्हणून ती इकडं तिकडं बघायला लागली. आणि तोवर संध्याकाळ झालीच होती. पण मग काय, मुलचंदचं वातावरण एवढं सुंदर दिसत होतं ना आणि त्यातली लायटिंग बिटिंग खूप छान. त्यानंतर ना तिथनं घरी निघालो आहे. घरी जाता जाता घरातलं भाजीपाला नव्हता म्हणून भाजीपाला पण घेऊन घेतलेला, कारण खाली आलेलोच म्हणलं तर घेऊन घ्यायचं. नंतर ना काय, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि या पाणीपुरी वगैरे.